आपण ऐकत आहोत सुत्त पिटकमधील सामय्यफल सुत्त. एकदा भगवान तथागत सम्यक संबुद्ध राजगृहातील जीवकाच्या आम्रवनात विहार करीत होते. त्यावेळी शरद पुनवेची रात्र होती. मगधराज वैदेही पुत्र अजातशत्रू आपल्या मंत्र्यांसोबत राजवाड्याच्या छतावर बसले होते. अशा मनमोहक वातावरणातील दृश्य पाहून अजातशत्रू म्हणाले, किती रमणीय चांदणी रात्र आहे. कसं दुधासारखं चांदणं पडलं आहे. अशा पवित्र वातावरणात मला वाटतंय की आज सत्संग झाला पाहिजे. पण कोण श्रमण माझ्या चित्तास प्रसन्न करील? त्यावर एक मंत्री म्हणाले, लोकमान्य पूजनीय गणाध्यक्ष गणाचार्य महाज्ञानी वयोवृद्ध पूर्ण कश्यप विराजमान आहेत. आपण त्यांच्याबरोबर धम्मचर्चा करावी. आपलं चित्त त्यांच्या क्षणिकच सत्संगाने प्रसन्न होईल. हे ऐकून मगधराज अजातशत्रू काहीच बोलले नाहीत. हे पाहून दुसरे मंत्री म्हणाले, महाराज, आपल्या राजगृहात आणखीन एक संघ स्वामी मक्खली गोसाल पण आहेत. त्यावेळी पण मगधराज काहीच बोलले नाहीत. त्यावर पुन्हा एका मंत्र्याने मगधराज अजातशत्रूला पकुध कच्चायन, संजय वेलटीपुत्त, निगंटीनाथ पुत्त इत्यादी गणाचार्यांची नावे सांगितली. तरी पण राजा संतुष्ट न होता काहीच बोलले नाहीत. त्यावेळी अजातशत्रूजवळ त्यांचे प्रसिद्ध राजवैद्य कुमारभ्रात्य जीवक बसले होते. ते काहीच बोलत नव्हते. हे पाहून अजातशत्रूने जीवकास विचारले, कुमारभ्रात्य जीवक, आपण काहीच बोलत नाहीत. यावर जीवकाने अजातशत्रूला सम्यक संबुद्ध तथागत भगवान बुद्ध यांच्याबद्दल सांगितले की महाराज, माझ्या आम्रवनात ह्यावेळी तथागत सम्यक संबुद्ध विहार करीत आहेत आणि आता ते आपल्या भिक्खू संघाला उपदेश करीत असतील. त्यांच्याबरोबर हजारो भिक्खू आहेत. जर महाराज आपण त्यांच्या धम्मोपदेशाला लाभ घेऊ इच्छित असाल तर चालावे.
आणि महाराज अजातशत्रू तयार झाले. त्याने सगळ्यांना चालण्याची आज्ञा दिली व जीवकांना ते म्हणाले, सौम्य जीवक आपल्या हत्तीची सवारी तयार करावी. महाराजा अजातशत्रूने पाचशे हत्तीवर राण्यांना बसवून स्वतः राजहत्तीवर सवार होऊन कुमारभ्रात्य जीवकांसह भगवान तथागताच्या भेटीसाठी ते निघाले. प्रकाशासाठी हजारो मशाली पेटवून घेतल्या. जीवकाच्या आम्रवनाजवळ पोहोचल्यावर पितृहत्या करणाऱ्या अजातशत्रूला आता भय वाटत होते. ते कंपायमान झाले होते. घाबरत घाबरतच ते जीवकाला म्हणाले, सौम्य जीवक, तू मला धोक्याने इथपर्यंत आणून शत्रूंच्या हवाली तर करत नाहीस ना? कारण एक हजार दोनशे पन्नास भिक्खूंचा महासंघ आपण तथागतांबरोबर असूनही त्यांच्या बोलण्याचा, थुंकण्याचा किंवा खोकण्याचा शब्द पण होत नाही, म्हणून मला भीती वाटत आहे. तेव्हा जीवक महाराजांना म्हणतात, महाराज, तुम्ही किंचितही भिवू नका, पुढे पुढे चला. तो पहा मंडप दिसत आहे आणि त्यात जळणाऱ्या दिव्यांचा प्रकाश पण दिसत आहे. महाराज, आपण पण पाहिलात ना? तेव्हा महाराज म्हणाले, हा सौम्य जीवक, पाहिला मी तो प्रकाश. महाराज अजातशत्रू आपल्या हत्तीवरून खाली उतरले आणि तथागत सम्यक संबुद्ध ज्या ठिकाणी बसले होते त्या ठिकाणी ते पायदळ निघाले. निर्मळ जलाशयाप्रमाणे शांत भिक्खू संघाला पाहून महाराज अजातशत्रूच्या तोंडून आपोआपच उद्गार निघाले, माझा उदयभद्र पण अशा शांतमय रीतीने परिपूर्ण हो, जसा हा भिक्खू संघ विराजमान आहे, सुशोभित आहे, निर्भय आहे. महाराज मगध नरेश अजातशत्रू तथागतांना अभिवादन करून भिक्खू संघास हात जोडून एकीकडे बसले आणि एकीकडे बसून भगवंतास काही विचारण्याची अनुमती मागितली. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध गालातल्या गालात हसत म्हणाले, मगधराज, तुम्हाला जे काही विचारायचे असेल ते विचारा. तेव्हा अजातशत्रूने तथागतांना विचारले, हे भगवान, हे जे वेगवेगळे कलाकौशल्य किंवा शिल्पस्थान आहेत, त्या शिल्पकलेपासून माणसाला ह्याच जीवनात अथवा ह्याच शरीराने जीविका करून जीवन जगता येते, हे त्या शिल्पकलेचे फळ आहे.
त्याचप्रमाणे भगवान, श्रामण्य फळाला पण ह्याच जन्मात लाभ होऊ शकतो काय? तथागत सम्यक संबुद्धाने ह्या प्रश्नाविषयी अजातशत्रूला विचारले की महाराज, आपण हाच प्रश्न दुसऱ्या श्रमण किंवा ब्राह्मणांना विचारला काय? आणि विचारला असेल तर त्यांनी काय उत्तर दिले? यावर अजातशत्रू दुसऱ्या तीर्थंकरांनी दिलेली उत्तरे तथागतांना सांगू लागले. ते म्हणाले, भगवान, मी जेव्हा पुरण कश्यपास विचारले तेव्हा त्यांनी मला सांगितले की महाराज, काही जरी केलं तरी तुम्ही मारकाट करा, लूटमार करा, वाटमारी करा, परस्त्री गमन करा, खोटं बोला तरी तुम्हाला पाप लागत नाही. आणि जरी तुम्ही दान दिलं, यज्ञ केलं, गंगेच्या उत्तर तीरावर जाऊन स्नान केले तरी त्यापासून पुण्य होत नाही, न पुण्याचा आगमन पण होत नाही. तसेच दान, धर्म किंवा संयम केल्याने आणि सत्य बोलण्याने पण पुण्य होत आहे, न पुण्याचा आगम. ह्याप्रमाणे त्यांनी प्रत्यक्ष सामान्य फळाविषयी विचारल्यास अक्रियावादाचे वर्णन केले. हे ऐकून मला तर असं वाटलं भगवान की मी विचारतो आंबा तर ते मला सांगतात फणसाबद्दल. हे ऐकून मी निघून गेलो. नंतर भगवान, मी हाच प्रश्न आज जीवकाचार्य मक्खली गोसाल यांना पण एके दिवशी विचारला. तेव्हा त्यांनी पण मला सांगितले, महाराज, जीवाच्या क्लेशाचा कोणताच हेतू नाही. बिना हेतू प्रत्ययनाने सत्व किंवा जीव क्लेश भोगतात आणि शुद्ध पण होतात. सगळे जिवंत निर्बल निर्वीचे भाग्य आणि संयोगाच्या फेऱ्यामुळे जातीत उत्पन्न होऊन सुख दुःख भोगत असतात. लहान मोठे लाख कल्प आहेत. त्याला जाणून समजून किंवा त्यांचे अनुगमन करून मूर्ख आणि पंडित दुःखापासून मुक्त होऊ शकतात. महाराज, इथे असे काहीच नाही की शिलानं, व्रतानं किंवा ब्रह्मचर्यानं मी अपरिपक्व कर्माला परिपक्व करीन आणि परिपक्व कर्माला भोगूनच दुःख मुक्त होईल. मक्खली गोसाल पुन्हा सांगू लागले, महाराज, दुःख सुख एकसारखे आहेत. जगात वाढणं किंवा कमी होणं, उत्कर्ष किंवा अपकर्ष होत नाही. जर सुताच्या धाग्याचं गुंडाळ फेकल्यावर त्याचे सूत उकलत राहते, तसेच महाराज, मूर्ख आणि पंडित पळण्याच्या शर्यतीमागे दुःखाचा अंत करतील. तेव्हा अजातशत्रू तथागतांना सांगू लागले, भगवान, मक्खली गोसालाने मला श्रामण्य फळाविषयी विचारल्यास एवढेच सांगितले, जसं अहेतुक संसाराला शुद्धीचे निरूपण केलं. आणि ते म्हणाले, भगवान, मी हाच प्रश्न काही दिवसांनी अजित केस कंबलला पण विचारला. तेव्हा मला त्याने सांगितले की महाराज, दान नाही, होम नाही किंवा पाप पुण्यापासून काहीच बरं वाईट होत नाही. लोकही नाही आणि परलोकही नाही. तसेच महाराज, ह्या लोकात कुणी ज्ञानी अथवा समर्थ श्रमण किंवा ब्राह्मण पण नाही की जे ह्या लोकास किंवा परलोकास स्वतः जाणीव घेऊन सांगील. मनुष्य चार महाभूतांपासून बनतो. जेव्हा तो मरतो तेव्हा पृथ्वी महापृथ्वीत, पाणी पाण्यात, अग्नी अग्नीत, हवा हवेत आणि इंद्रिय आकाशामध्ये विलीन होतात. लोक मेलेल्या माणसाला स्मशानघाटात घेऊन जातात, त्यांची निंदा प्रशंसा करतात. बगळ्यासारख्या पांढऱ्या शुभ्र त्याच्या हड्ड्या विखरून जातात आणि सगळं काही भस्मसात होते. मूर्ख लोक जे दान देतात त्याचं काहीच फळ होत नाही. आस्तिकवाद सगळं खोटं आहे. मूर्ख आणि पंडित दोघांचेही शरीर नष्ट होतात आणि नाश पावतात. मेल्यानंतर कोणीच राहत नाही. भगवान, अजित केस कंबलने उच्छेदवादाचा विस्तार केला, ह्यात माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळाले नाही, असे राजा अजातशत्रू तथागतांना सांगू लागले. महाराज अजातशत्रू तथागतांजवळ सांगू लागले की पकुथ कच्चायनांना सुद्धा मी हाच प्रश्न विचारला होता भगवान. तेव्हा त्यांनी मला सांगितले की महाराज, हे सात काय अंकुरित संभवत आहेत, हे अचल आहेत, विकार प्राप्त होत नाहीत. ते सात काय कोणते आहेत? पृथ्वी काय, आप काय, तेज काय, वायू काय, सुख दुःख आणि जीवन. कुणी हंता नाही न कुणी घातयिता. तीक्ष्ण शस्त्राने जरी डोकं उडवलं तरी कुणी कुणालाच मारत नाही, न कुणी कुणाचा प्राण घेत नाही. अस्त्र शरीराच्या वेगळ्याच मध्य अवकाशात पडते. भगवान, ह्याप्रमाणे काचायनाने अर्थहीन गोष्टी सांगितल्या. हाच प्रश्न जेव्हा मी निगंठनाथ यांना विचारले, तेव्हा त्यांनी मला उत्तर दिले, महाराज, निगंठ चार प्रकारच्या संवरांनी सुरक्षित असतो. तो पाणी गाळून पितो, ज्यामुळे पाण्यातील जीव मरणार नाहीत. तो सगळ्याच पापांना धुवून काढतो. तो सर्व पापांना धुतल्यामुळे पाप धुवून काढणारा होतो. तो सगळ्या पापांचे वारण करीत असतो. हे उत्तर पण मला संतोषजनक वाटले नाही. अशा प्रकारे राजा अजातशत्रू तथागतांजवळ सांगू लागले. पुन्हा ते म्हणाले, भगवान, मी हाच प्रश्न संजय बेलटीपुत्त यांना पण विचारले, तेव्हा त्यांनी मला आनंदश्रयवाद असे उत्तर दिले. ते म्हणाले, महाराज, जर तुम्ही मला विचाराल की परलोक आहे काय, आणि जर मी समजू की परलोक आहे, तेव्हाच तर मी तुम्हाला सांगू शकतो की परलोक आहे. मी तसे पण म्हणत नाही, मी दुसऱ्यासारखं पण म्हणत नाही, मी हेही म्हणत नाही आणि तेही म्हणत नाही, मी हेही म्हणत नाही हे नाही आहे. तशीच अवस्था त्यांची अनियोज प्राण्यांविषयी अथवा तथागतांच्या विषयी पण राहिली आणि भगवान त्याचं सगळं व्याख्यान अनिश्चयवादी होतं. अजातशत्रू पुन्हा म्हणतात, म्हणून भगवान, मी तोच प्रश्न तुम्हाला विचारला आहे, तुम्ही माझ्या मनाचं समाधान कराल. तेव्हा तथागत सम्यक संबुद्धाने उत्तरासाठी अजातशत्रूलाच प्रश्न विचारला. ते म्हणाले, महाराज, मीच आपणाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला जसे समजेल तसं त्याचं उत्तर द्याल. तुमचा नोकर तुमची सगळी कामे करतो. तुम्ही म्हणण्याच्या अगोदरच तो सगळी कामे करून टाकतो. तुमचे आज्ञापालन करण्यासाठी तो नेहमी तत्पर असतो. गोड बोलणारा, निर्मळ मनाचा, निर्मळ स्वभावाचा असतो. त्या नोकराच्या मनात तुमच्या प्रती नेहमी चांगल्याच भावना असतात. तो म्हणतो की महाराज पाच प्रकारच्या भोगांचा भोग करतो की जणू काही देवच आणि मी त्यांचा सेवक आहे, म्हणून मी पण पुण्य का करू नये असं म्हणून जर त्याने आपले मुंडन केले व काषाय वस्त्र धारण करून प्रव्रजित होऊन तो भिक्षू झाला, तेव्हा तुम्ही त्याला असं म्हणाल काय की तू पुन्हा माझा नोकर हो? तेव्हा राजा अजातशत्रू म्हणतात, नाही भगवान, मी असं कधीच म्हणणार नाही, त्या उलट मी त्याचे अभिवादन करील.
त्याची सेवा करील, त्याला आसन देईल व त्याची सर्व प्रकाराने देखभाल करील. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध राजा अजातशत्रूला विचारतात, साधू होण्याचं फळ त्याला ह्याच जन्मात मिळेल की नाही? तेव्हा राजा अजातशत्रू म्हणतात, होय भगवान, साधू होण्याचं फळ त्याला ह्याच देही, ह्याच जन्मी मिळेल. त्यानंतर तथागतांनी मगधराज अजातशत्रूला आरंभिक शील, मध्यमशील, महाशील व इंद्रिय संयम स्मृतीची सावधानी, संतोष, समाधी, चार ध्यान, ज्ञान साक्षात्कार, सिद्ध्या, दिव्य श्रोत, परिचित्त ज्ञान, पूर्वजन्म स्मृती आणि दिव्यदृष्टी प्राप्त करणारी श्रामण्याच्या महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या, ज्यांच्या साधुत्वाचे फळ ह्याच देही ह्याच जन्मी मिळते. हे सगळे ऐकून राजा अजातशत्रू तथागतांच्या चरणावर त्रिवार वंदन करून आपल्या पाचशे हत्ती व आपल्या राण्यांसोबत ते राजवाड्यात गेले. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध भिक्षूंना म्हणाले, ह्याने आपल्या धार्मिक धर्मराज पित्याची हत्या केली नसती तर अजातशत्रू ह्या आसनावर निष्पाप निष्कलंक धम्माचा सुज्ञ झाला असता.